माझं काय खरं नाही, या गावाचं काय खरं नाही. कसं होणार? माझी बायका पोर आहेत, आता कोण वाचणार नाही या गावात. काय करायचं? माझ्या हातने ही पाप घडण्यापेक्षा मी स्वतः जीव दिलेला बरा. लय घोर पाप झाले. गावातली बरीच माणसं माझ्या हातनं मारले गेलेत. नाही नाही, मी स्वतःचा जीव देणार. गावासाठी मी स्वतःचा जीव देणार. मी पाप होऊन देणार ना माझ्याकडून. खरंच खरंच ही पाप होऊन देणार नाही मी. काय खरं नाही, गावातला कुठलाच माणूस वाचणार. अयो
आला का भोला? आज वेळेच्या आधी आला.
नाही नाही नाही, मी माझ्या शरीराचा वापर होऊन देणार नाही सुरपा. मी माझ्या शरीराचा वापर होऊन देणार नाही.
मला फक्त 2 दिवस दे.
नाही नाही, माझ्याकडून भरपूर घोर पाप झाले. गावातली सगळी माणसं माझ्या हातनं मारले सुरपा. तू सुरपा नाही, मी इथनं पुढं कोणाला मारून देणार नाही. माझ्या शरीराचा उपयोग तुला करून देणार नाही सुरपा. सुरपा माझं
नाही, 2 दिवस मला वेळ दे. 2 दिवसात मग मी तुला पण मारणार आणि ह्या अख्ख्या गावाला पण मारणार.
नको सुरपा, थोडीफार सोडून दे. गावातली लय जण मेलेत ग. सुरपा सुरपा सोडून दे ग.
नाही सोडणार.
सोड माझं शरीर, सोड माझं शरीर, सोड सुरपा.
मला नाही सोडणार. तुम्ही मला सोडलं का? या गावाने मला सोडलं होतं का? काय चुकी होती माझी?
सुरपा अग माझी बायका पोर.
गावाला जाळून मारणार मी.
अगं पण तू त्यांचा बदला तू घेऊ शकते, माझ्या शरीराचा उपयोग का करून घेतील सुरपा?
योग्य आहे मला. तुझं शरीर योग्य आहे.
सुरपा, अगं सोड ग मला. अगं काय करावं ते सवय सुचना ग. सुरपा, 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 सोडून माझं शरीर.
नाही सोडणार, कुणालाच नाही सोडणार.
देवा वाचव रे देवा.
सुरपा
सुरपा,
आले का सुरपा? शकुंतला कुठे आहे सुरपा?
आजी हे काय?
आजे आजे बाबा लगीन.
आले का शकुंतला? गावाचं वत पाहिजे मला.
थांब, तुला गाव पाहिजे, मला बी गाव पाहिजे.
हा बोल आजी.
मारायचं गावातली सगळी मारायची.
मला लवकर गाव खाली पाहिजे.
हा मोखाडा सगळ्याचं मुर्द पडणार.
तू कोण मला सांगणार? कोण हुकूम करतो तू? तुला गाव पाहिजे, देते तुला गाव, मला बी गाव पाहिजे. सगळ्यांना मारतोय मी, मारते.
आजे आजे
मुर्द्या
लांब्या शांत हो, लांब्या शांत हो.
बाबा लगीन.
मुर्द्या तू गप, तुझ्यामुळे वट पडलंय आमचं,
हो,
तुझ्यामुळे झालंय सगळं.
फक्त गावात 23 खून झाल्यात.
सगळ्यांना मारायचं आता,
आणि मी
समशान करायचंय गाव.
पण सुरपामुळं फाशी घेतली मी पण.
सुरपाच नाही तर गावातली मारायची,
मारून टाकू, मारून टाकू.
सगळे मारू. चला चला सगळे.
लवकर गाव खाली करा.
हो
जा लवकर निघा.
आजे,
पोरे
अगं इतकी दिवस का लावलं आजे सुरपाला भेटायला तू?
पोरे, मी गिरती कशी झाली परत येण्यासाठी.
आजे, गाव आपल्याला समशान करायचंय आजे.
करू करू सगळे मारू.
जसं मला फास दिलाय ना तुला जाळून मारले.
पोरे.
मोकाडा मोकाडा आपल्या पाठीशी आहे. आपल्याला त्यांनी परत आणले. गावातला कुठलाच इसम, कुठलाच व्यक्ती, पाटील असो,
नाही, कोणाला नाही सोडायचं पोरे.
कोणाला सोडायचं नाही.
माझी सुरपीला त्रास दिली, नाही सोडायची नाही.
मला लयच त्रास दिलाय त्यांनी. हे सुरपा त्रास देण्याशिवाय राहणार नाही. गावात बारकं पोरग काय चिटपाखरू राहणार नाही.
कुणाला नाही सोडायचं पोरे, कुणाला नाही सोडायचं. मी कोण आहे? सकू सकू.
आजी,
नाही नाही, कुणाला नाही सोडायचं
<laughs> माझी आजी आली आहे.
पोरे.
आता गावचा समशान होणार, गाव समशान होणार.
नाही करू, सगळी मारू.
<laughs>
सुरपे
बोल आजी.
पोरे, या गावाचं सत्यानाश झालं पाहिजे पोरे.
वाटुळ होईल, वाटुळ.
या गावामुळं आपलं सगळं उद्ध्वस्त झालं.
हे गाव पण उद्ध्वस्त होणार. गावातला एक एक माणूस उद्ध्वस्त होणार. बारक पोरग माणूस, म्हातारा माणूस,
म्हातारी सगळी सगळी मेली पाहिजे.
सगळी सगळी मारणार. आजे तू माझ्या पाठीशी पाहिजे आजे.
अरे सुरपे सुरपे पोरे,
असं वाटतंय आता जाऊन गावाला आग लागावी.
गावाचं वाटोळ करायचंय, वाटोळ करायचंय गावाचं.
सगळं वाटोळ होईल आजे. तू आली ना, तुला मोकाड्याने बोलवून घेतलंय. ही सुरपा हाय आजे, तू आहे. गाव सगळं समशान करून टाकू, सगळं समशान. कोण वाचणार नाही, कोण वाचणार नाही. बाबाजी तू किती ताकद लाव, किती दैव शक्ती बोलव, सुरपान आजी एकत्र आलेत. आता आमची ताकद दाखवतो आम्ही काय आहे ती.
काय नाही, बाबाजीच पण करू, सगळंच वाटोळ करू, सगळ्यांना मारू.
लग्न व्हाय नाही म्हणल्यावर जाऊ तिकडं वाढत गेलं सगळं. माझ्या घरच्याला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा. नरड्याला फास बांधता का तुम्ही? लग्न करा नाही कुत्र्यानो.
कोण आहे ते? लफड चाललं का इथं? ओढणे घालून बसली बाय. अय कोण आहे? अरे काय चाललंय झाडाच्या माग पुंपुम? लय धोतर फिरय आज तुला म्हणतोय मी, लग्न माझं आहे नाही, बसलाय घोटाळा करत गावात. अय अय धोतरवाल्या, तुला हप्त्याला चावला कुत्रा कुठे? लुगडं फाडलंय.
आजी 24 वा.
सक्कू आहे मी, सक्कू.
पकड पकड सुरपे, घे तिला.
लागलंय. कोण आहे खांबावानी उभा? झाडच्या माग डुबा डुबा.
आज आवडत तू
बोला, झाडच्या माग घावला. कोण आहे तिथं होतं तिथं?
कोण होत? कुठं कोण कोण होत?
झाडाच्या माग गुलू गुलू चाललं होतं तुमचं.
बाबा बावड्याला का तुला माहितीये ना मी का कसं आहे?
आता मला ना मी आपलंय
आपण तू का पेला यावं?
सुसान आहे, सुसान आहे. बोलाय का तू?
बोलाचा गेला का? ही दिसते का बघ.
धोतर हात घालून बघतो. बोला.
मारलं मारलं
बोला बोला तू बोला.
मारलं
सरपाय सरपा, गावातली सगळी मरणार. आजी गेला गेला,
सुरपे मारलं, गावातलं पहिलं मारलं
मारले. लय बोलत होता काय? या सुरपीने मारले, या आजीने मारले, असंच गाव सगळं समशान होणार.
मारलं मारलं, गावातलं मारलं,
सगळी संपणार, कोण वाचणार नाही.
गावातलं सगळे अशीच मारणार. जसा माझा कुकू आडवा त्याला पण आडवा केला.
मला मारलं होतं काय?
चल चल सुरपे चल.
गावकऱ्यांनो, गावकऱ्यांनो, इकडे या, गावकऱ्यांनो इकडे या. चला आपल्याला जायचंय. घ्या मशाल, उचला मशाल. चला
सरपंचाला घ्यावं लागेल ना?
हो, घ्यावं लागेल. चला. कोण असेल त्याला सोडायचं नाही.
चला, सुरपाचा खेळ खतम करायचंय.
चला पोरांनो गाव,
कोण असेल त्याला सोडायचं नाही.
चला, सुरपाचा खेळ खतम करायचंय.
चला पोरांनो गावकऱ्यांनो, चला व्यवस्थित या पोरांनो. चला बाबाजी, चला चला, बोला बोला गावचा रक्षक.
चला चला चला
अरे हे तो भावडे.
अरे भावडे,
भावड्या,
अरे थांबा तिकडे सरपंच, तिकडे थांबा तिकडे, थांब तिकडे, बोला तिकडे, थांब
ए घोरपडे, काय झालं?
भावड्या, घोरपडे, काय चाललंय गावात?
तिकडे, थांब तिकडे. लवकर तुम्हाला मस्ती आली बा?
भावड्या, लक्ष द्या म्हणून तुम्ही
सांगितलं का तिकडे थांब म्हणलं?
माझ्या जीवा भावाच्या
एका अंगावर काठी पडली काठी, त्या मग तिथं आता बघायला आलोय मी.
आतापर्यंत ही 24 खून आहे, तुम्ही काय केलं आतापर्यंत? बाबा सगळे गाव संपलं, गाव संपलं येणार का तुम्ही सगळं?
एका अंगावर आहे ना काठी पडली पाहिजे काठी. हो आता आलं मला माहिती आहे काय काय झालं काय नाही. एका अंगावर काठी पडली पाहिजे काठी.
गावाचा आपला गावाचा
बावड्या
हा बाबा मला कळलं कोण आहे खुनी कोण नाही.
भावड्या भावड्या
का सोडून गेला बावड्या?
हा पण नाही कळणार.
भावड्या
हा पण मला बी कळणार कोण खुनी कोण नाही. आता एका राऊंडलाच घ्यायला लागेल.
गावातला का बावड्या गेला?
तीच की सरपंच साहेब.
काय घोरपडे यार, काय गावात चाललंय? बावड्याला का गावातला?
ए सारखं सारखं साईडला
पण बघा
बावड्या बावड्या
इन्व्हेस्टिगेशन करायची मला, सारखं सारखं
साईडला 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 बघू तेवढं काय झालं काय नाही.
इन्व्हेस्टिगेशन करायची आहे सारखं.
माझा मैत्र गेला. घोरपडे,
तेच बघते तेच बघते
ए मागं वा, पुढे पुढे नका येऊ.
ही मशाल नको मला, माझा मैत्र गेलाय.
मशाल मी पण देतो टाकून. काय नाही तिथं काय नाही यार, गावातलं नका राहू, माणसं अशी मरायला लागले, अवघड आहे.
बाबाजी काय झाली? माझा मैत्र गेला.
बाबाजी बघा, बाबाजी बघा, बाबाजी
मी सांगितलं होतं भोग
हे इमानदार बघ लवकर
बाबा
करा म्हणून, तुम्ही केला नाही.
काय सापडतंय का?
भोग आहे,
बघा बघा
नाही
भोग आहे.
बाबाजी बघा, काय तर बघा बाबाजी.
बाबाजी, या सुरपाच काहीतरी करावं लागेल बाबाजी.
आपला बावड्या गेलाय, मित्र गेलाय मित्र.
असं कसं काय माणसं मरायला लागली गावातली? असू दे असू दे बोला, असू दे
माझा माझा बावड्या, माझा मैत्र.
बोला, असू दे असू दे.
बोला बोला बोला
आता काय घे,
असं काय झालं?
बोला नको रडू, चला दवाखान्यात घेऊन चला याला.
बोला.
चला याला घेऊन जाऊ आता. काय
आपला आता बावड्या गेलेला घ्या, येणार आहे का माघारी बावड्या?
चला उचला, पोस्टमॉर्टमला घेऊन जाऊ.
काय पोस्टमॉर्टम केलं डॉक्टर? एवढ्या नंतर पोस्टमॉर्टम झालं, ते रिपोर्ट कुठे गेले?
पोस्टमॉर्टम तर करावंच लागेल ना.
घोरपडे, तुमच्या शोधात काहीतरी कमी पडते.
तेच चाललं शोधतो विषय.
सरपंच, बाबाजी, अरे कोणत्या सांगतो तरी माझा मैत्री येणार आहे का परत आहे नाही?
बावड्याला का चांगला होता गावातला.
मैत्र
त्याचा लग्नाचा पण विषय करायचा होता, ते सुद्धा राहिलं आमचं.
बिना लग्नाचं गेला रे बावड्या. लय म्हणत होता सारखं लगीन करायचं, लगीन करायचं.
चला उचला याला, उचला. उचला त्याला.